सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पायकरावांना मारहाण. अधिकारी कर्मचारी महसूल कर्मचारी संघटना धुळे जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. आज दिनांक 20/1/2025 रोजी तहसील कार्यालय धुळे ग्रामीण येथे नेहमीप्रमाणे कार्यालयीन कामकाज सुरळीतपणे सुरू असताना सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश रुक्माजी पायकराव हे आपल्या कार्यालयीन कामकाजात व्यस्त असताना या ठिकाणी 4 ते 5 इसमांनी येऊन या ठिकाणी अमानुष मारहाण केली, शासकीय मालमत्तेचे नुकसान केले, जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच धुळे ग्रामीण तहसील ग्रामीण यांच्या दालनात प्रवेश करून त्यांना देखील पदाचा मान न ठेवता अत्यंत अवाच्य भाषेत शिवीगाळ करीत पाईकराव यांना जीवेठार मारण्याचे धमके दिले असल्याचे या निवेदनात म्हटले असून सदर इसमांवर कारवाई होऊन अटक करावी, अन्यथा कामकाज बंद करण्यात येईल व अटक होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा या ठिकाणी अधिकारी कर्मचारी महसूल कर्मचारी संघटना धुळे जिल्ह्याच्या वतीने देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी R K. Wankhede, C A. Saindane, Nitin Bojre, Shrikant Desale, S D. Shinde, Deepak Patil, Vishal Mohite, Deepak Atkar, Vinod Chaudhari, Amit Sangde, Subhash Baviskar, Kailas Saindane, G G. Pingade, Yogesh Jire, Nitin Bagul, Bhushan Patil, M K. Shaikh, Mahesh Patil, Sagar Patil, Dheeraj Bagade, Ajay Khairnar, Shrimati Kavita Pandit, Shrimati Vijaya Godse, Lilavati Vasave, Asha Yelmame, K V. Pawar, Basanti Padvi, M S. Vinchurkar, Kishor Ahire, Shraddha Patil, Kabai Pawar, Aarti Kakade, Reshma Chaudhari, Maya Birade, Varsha Patil, Shrimati Pratibha Singane, V K. Joshi, Kamini Mahale, Archana Paud, Vijay Bawa, Anil Patil आदी सर्व पदाधिकारी, कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने या निदर्शने करतेवेळी उपस्थित होते.
महसूल एकजुटीचा
हल्लेखोरांना अटक झालीच पाहिजे. हल्लेखोरांना अटक
जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. आमचे संघटनेचे अध्यक्ष श्री सुरेश पाईकराव यांच्यावर अज्ञात लोकांनी हल्ला केलेला आहे. शासकीय कार्यालयात जाऊन डायरेक्ट कर्मचाऱ्यांना मारणं ही अत्यंत चुकीची बाब आहे आणि त्यांनी तेथील कॉम्प्युटर्स वगैरे देखील फोडून टाकलेले आहेत, म्हणजेच शासकीय मालमत्तेची हानी केलेली आहे. या प्रकरणाला जर आळा बसला नाही तर यापुढे या लोकांची अशीच हिंमत ही उत्तरोत्तर वाढत राहील आणि तलाठ्यांच्या मागेही जे लोक आहेत यांचाही ससेमिरा हा थांबत नाही, तर याच्यावर तात्काळ कार्यवाही झाली पाहिजे.
मी मनसूर शेख, माजी जिल्हाध्यक्ष. आज तहसील कार्यालय धुळे ग्रामीणमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष श्री पाईकराव हे काम करीत असताना ज्याचा कामाशी काही संबंध नाही असा गुंड प्रवृत्तीचा माणूस हा दुसऱ्या माणसाला घेऊन आला.
आमची फाईल कुठे काय याच्यावर अरेरावी केली व संगणक पाडून त्या आमच्या कर्मचाऱ्याला त्यांनी मारहाण केलेली आहे. तर आम्ही याचा तीव्र सर्व कर्मचारी निषेध करीत आहोत. फक्त निषेध करत नाही तर जोपर्यंत सरच्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण जिल्हाभरात महसूल कर्मचारी संघटनेने बंद पुकारलेला आहे. तरी आम्हाला प्रशासनाला आम्ही अशी विनंती करतो की त्या हल्लेखोराला त्वरित लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा जिल्हाभरात महसूल कर्मचारी हे काम बंद आंदोलन असंच पुढे सुरू ठेवतील.